आज आपण इथे मकर संक्रांती स्पेशल इथे तिळगुळ पापडी बनवणार आहे. आता ही पापडी बनवायला खूप सोपी आहे, खूप पटकन पण होते आणि मी इथे छोटे छोटे गोल आकारात सुद्धा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला कसा पाक तयार करायचा हे सुद्धा सांगणार आहे आणि कुठला गूळ वापरायचा ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इथे बघा, आपण इथे तीळ घेतलेली एक वाटी आणि त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजू शकता, डब्याने वाटीने, पण एकसारखं पाहिजे ते, तर समप्रमाणात आपल्याला इथे वापरायचं. तर इथे एक वाटी तिळाला आपल्याला एक वाटी गूळ मी इथे बघा कापून घेतलेला आहे आणि हा गूळ आपला साधाच गूळ आहे, चिक्कीचा गूळ मी इथे वापरलेला नाही आहे. फक्त खूप पिवळसर गूळ नका घेऊ, थोडासा काळपट गूळ घ्या, त्याने कलर पण छान येतो. त्याने तर इथे बघा चॉपिंग बोर्ड आहे, त्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचे आणि त्यानंतर लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचे, कारण की आपल्याला नंतर रेसिपी झाल्यावर पटकन यावरती घालून घ्यायची, नाही तर ती लगेच थंड होते. तर त्यामुळे आधी ही स्टेप आपल्याला पहिलीच करून ठेवायची आहे. तर आपण इथे तूप लावून साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये बघा हे सफेद तिळे हे थोडेसे भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे त्याचा खमंग छान असा वास पण येतो आणि चवसुद्धा वाढते. तर आपण हे 5 ते 6 मिनटं मस्त फास्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तीळ आपण छान भाजून घेतलेली आणि छान असा वास पण सुटलेला आहे खमंग, आणि ह्याच पद्धतीने आपल्याला भाजायची. भाजल्यामुळे त्याची चव तर वाढणारच आहे, पण ती टिकायला पण जास्त दिवस टिकते. तर आता आपण हे गॅस बंद करू आणि आपल्याला एका ताटामध्ये ही ओतून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे आपण. आणि ही एकदम व्यवस्थित भाजलेली आहे, त्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करू आणि ही खाली उतरून घेऊ. नंतर परत आपल्याला गॅसवर कढई ठेवायची तीच आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण साजूक तूप घालून घेतलेले आणि गरम करून घ्यायचे. नंतर आपण जो कापून घेतलेला गूळ आहे 1 वाटी तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर छान असा वितळून घ्यायचा आहे. जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. तर आपण इथे जाडच कढई वापरली म्हणजे खाली लागणार नाही आणि त्याचा व्यवस्थित असा पाकसुद्धा तयार होईल. तर मी चमच्याने सतत हलवते, गाठी वगैरे असेल तर त्या फोडून घ्यायच्या आहे आणि पाक व्यवस्थित जर तयार झाला तर आपली पुढची रेसिपी व्यवस्थित होईल, म्हणून पाक व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. तो कसा बनवायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. तर आपण इथे बघा 2 मिनटं झालेली पाक छान वितळलेला आहे बघा आणि पूर्ण गाठी वगैरे सगळ्या त्याच्या निघून गेलेल्या आहेत आणि एकदम पातळसर झाला आहे आणि असा फेस सुद्धा येतोय, म्हणजे उकळतोय व्यवस्थित. आता इथे बघा थंड पाणी घ्यायचं आहे आपलं साधं आणि त्या पाण्यामध्ये एक गोळी टाकून बघायची.
आणि ती गोळी लगेच आपली इथे तयार होते. आता ही गोळी जर नरम असेल तर अजून पाक कच्चा आहे. ही गोळी जोपर्यंत कडक होत नाही व्यवस्थित तोपर्यंत आपल्याला हा शिजून द्यायचा आहे. मीडियम गॅसवर करायचा आहे, फास्ट गॅसवर करायचा नाही, नाहीतर तो काळा होईल, नाहीतर जळू शकतो तो. तर म्हणून आपण इथे मीडियम गॅसवरच करून घ्यायचा आहे. आणि छान असा फेसूनसुद्धा आलेला आहे. आता परत आपल्याला जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये परत एकदा टाकून बघू थोडीशी गोळी, आणि छान अशी गोळी झालेली तयार बघा. आणि आता ही कडक झालेली बघा, आणि अशी कडकच झाली पाहिजे आणि टणकन असा आवाज येतो पाण्यात टाकल्यावर. तर आता आपल्या इथे हा पाक तयार झालेला आहे. आता ह्या पाकामध्ये आपण जी सफेद तीळ भाजून ठेवलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही सफेद तीळ आपण यामध्ये घालून घेऊ आणि गॅस बंद करायचा आहे लगेच, आणि लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही पुढची जी स्टेप आहे ती पटपट करायची, अजिबात वेळ घालायचा नाही, नाहीतर ते थंड जर झालं तर लगेच कडक होतं आणि पटकन ते पुढची स्टेप होत नाही. म्हणून इथे हात पटपट चालून आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर आता बघा इथे गॅस बंद केलेला आहे, फक्त आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मस्त मिक्स झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता लगेच आपल्याला जो आपण पॅडला तेल लावून ठेवलं आहे चॉपिंग पॅडला, तर त्या पॅडवरती आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे लगेच. हे बघा एकदम छान असा गोळा तयार होतो. ह्याच पद्धतीने झाला पाहिजे. गॅस आधीच आपण बंद केला होता, तीळ घातली तेव्हाच. आता हे लगेच यावरती गरम गरम पटकन ओतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला हे ह्या पद्धतीने दाबून आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम पातळ अशी चपातीसारखं लाटायचं आहे. चपातीसुद्धा जाड असते न, त्याच्यापेक्षासुद्धा पातळ आपण इथे लाटणार आहे आणि पटपट लाटलं जातं हे, पटापट पटापट आपण हे लाटून घेणार आहे. हे बघा आणि एकदम मस्त झालेलं आहे बघा. असंच बॅटर झालं पाहिजे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला काळा गूळ वापरायला लावला, कारण की काळ्या गुळाने याचा कलरसुद्धा मस्त येतो, मस्त ब्राऊन कलर येतो. म्हणूनच यासाठी थोडासा काळा वापरला तर याचा कलर खूप मस्त येतो. तर आता आपण इथे मस्त लाटून घेतलेले आहे आणि जेवढं पातळ होईल तितकं पातळ करायचं आहे. जोपर्यंत लाटता येते ना तोपर्यंत लाटत राहायचं आहे आणि जितकं पातळ होईल तितकं पातळ आपल्याला लाटायचं आहे. तर बघा व्यवस्थित लाटलं जातं आहे आणि जिथं चिटकत असेल तिथं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आपण त्या पद्धतीने सर्व लाटून घेतलेले. जर तुम्हाला Recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण बघा सर्व लाटून मस्त तयार झालेले आहे. त्यानंतर इथं आपल्याला डब्याचं छोटंसं झाकण घेतलेलं आहे. त्या झाकणाने आपल्याला इथे असं गोल गोल आकार द्यायचे, जशा आपण पुऱ्या करतो सेम त्याच पद्धतीने इथे करायचे. म्हणजे आकार पण मस्त व्यवस्थित येतो, गोल गोल आकार. आपण नेहमी चौकोनी आकारात कापत असतो, पण आता इथे मी तुम्हाला गोल आकारात करून दाखवते.
आणि एकदम मस्त तयार होतात हे आणि खायला पण खूप खुसखुशीत तयार होतात. तर सर्व मी इथे बघा तुमच्या समोरच कापून दाखवते. थोडंसं वरतून दाबून घ्या, कारण की ते थोडं जसं थंड व्हायला लागले ना तसं तसं ते कडक होण्यास सुरुवात होते. आणि जवळजवळ ठेवून घ्यायचे म्हणजे जास्त बसतील त्यामध्ये. आणि इथे बघा वरतून मी दाब देते, नाही तर मग आपल्याला वरतून या पद्धतीने मारायचे म्हणजे जोर पडतो आणि ते आत खोलपर्यंत कापलं जातं, कारण की खूप चिकट असतो गूळ आणि ते व्यवस्थित कापलं जात नाही. म्हणून मी वरतून थोडासा मार दिल्यानंतर ते व्यवस्थित कट होतं आणि ते खूप चिकट असतं त्याच्यामुळं ते होत नाही. तर ह्या पद्धतीने आपण हे सर्व कापून घ्यायचे आणि बघू शकतात व्यवस्थित तयार झालेले हे. आता आपल्याला इथे बघा ह्या साईड कडेकडेचं आहे ते काढून घ्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. एक एक काढायची आहे. अजून थोडंसं गरमच आहे आणि थोडंसं मऊ पण आहे. जसं ते थंड होईल तसं तसं ते कडक होणार आहे, म्हणून मी आता काढून घेते साईड साईडचं. तर बघू शकता तुमच्या समोरच मी दाखवते, एकदम मस्त निघताय त्या. असं थोडासा बोटाने आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि थंड झाल्यावर व्यवस्थित अशा मस्त खुसखुशीतसुद्धा बनतात. इथे आपलं सगळ्या काढून घेतलेल्या आहे आणि इथे बघा तिळगुळ गोल गोल पापडी आपली इथे मस्त तयार आहे आकाराने आणि खूप छान झालेली आणि खुसखुशीतसुद्धा झालेली. घरी नक्की ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.